अशोक चव्हाण यांच्या भाचेसून डॉक्टर मीनल खतगावकर यांनी बंडाचा इशारा दिला. नायगाव मतदारसंघातून पक्षाने उमेदवारी दिली नाही तर अपक्ष लढण्याची तयारी असल्याचं मीनल खतगावकर म्हणाल्या. त्यांच्या भूमिकेबाबत खासदार अशोक चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांचं वरिष्ठ पातळीवर कदाचित बोलणं चालू आहे, इतक्या लवकर मी सांगू शकत नाही. उमेदवारीचा विषय भाजपमध्ये वरिष्ठ पातळीवर चर्चा करून माहिती घेऊन ठरवला जातो, असं अशोक चव्हाण म्हणाले. अजून कोणाचीही उमेदवारी कुठल्याच जिल्ह्यातून निश्चित झाली नाही. अनेक लोक प्रयत्नात आहेत, बघूया, असं अशोक चव्हाण म्हणाले.
बरं सर, डी.पी. सावंत साहेबांनी तुमची साथ सोडली, ते काँग्रेसमध्ये त्यांनी उमेदवारी मागितली.
नाही, डी.पी. सावंत काँग्रेसमध्येच आहेत ना. डी.पी. सावंतनी काँग्रेस सोडली नव्हती, ते काँग्रेसमध्येच आहेत. त्यामुळे त्यांनी उमेदवारी मागितली असेल तर आश्चर्य वाटण्यासारखं आहे. ते काय त्यांनी पक्ष कुठल्या अन्य पक्षात प्रवेश केलेला नव्हता. ते मध्यंतरी आजारी होते आणि नंतर ते काँग्रेसमध्येच राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांना वाटलं असेल काँग्रेसमध्ये मागितली उमेदवारी.
अन्य काही तुमचे शिलेदार आहेत, जयश्री पावळे असतील, मनोहर शिंदे, आणखीन काही माजी पदाधिकारी ज्यांनी भाजपमध्ये तुमच्यासोबत प्रवेश केला होता नंतर आणि आता ते परत काँग्रेसकडे जातात.
ठीक आहे, असं स्थानिक परिस्थितीप्रमाणे लोक निर्णय घेतात. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं, मी कुठल्याही व्यक्तीला त्यांनी पक्ष सोडून माझ्याबरोबर या असा आग्रह मी कधीच केला नव्हता. मग ज्यांना वाटलं ते आले माझ्याबरोबर, ज्यांना वाटलं नाही ते राहिले मागे.
शेवटचा शेवटचा प्रश्न, मीनल खतगावकर यांनी बंडाचा इशारा दिला. त्यांनी म्हटलं की पक्षाने जर मला संधी दिली नाही तर नायगावमधून अपक्ष लढणार.
आता त्यांचं वरिष्ठ पातळीवर कदाचित बोलणं चालू आहे, अजून वेळ आहे त्यांना. आज इतक्या लवकर काही मी सांगू शकत नाही की उमेदवारीचा विषय जो आहे तो भाजपमध्ये वरिष्ठ पातळीवर चर्चा करून माहिती घेऊन ठरवला जातो. अद्याप कोणाची उमेदवारी जी कुठल्याच जिल्ह्यामध्ये निश्चित झालेली नाही आहे आणि त्यामुळे ठीक आहे त्यांना
अपक्षाची तयारी त्यांनी सुरू केली.
अनेक अनेक लोक प्रयत्नात आहेत, बघूया.
घोषणाच करून टाकली.
साहेब, काँग्रेसने मिशन भोकर सुरू केलेलं आहे, जनसंवाद केलेला आहे. वसंतरावांनी तुमच्या विरोधात आता भोकरमध्ये शड्डू ठोकलेला आहे.
तर ठेकू द्या त्यांनी, पण ते जिल्ह्याचे खासदार आहेत ना. जिल्हा फक्त काय भोकर एक जिल्हा नाही, ते सगळे जिल्हा अध्यक्ष इकडेच आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांच्याकडे जबाबदारी ज्या ज्या जिल्हा अध्यक्ष आहेत, जिल्ह्यामध्ये इतर तालुक्यामध्ये सुद्धा इलेक्शन होणार आहे. मला आनंद आहे, बाकी ठिकाणी आम्हाला मोकळीक आहे, त्यामुळे.
भोकरवरती जास्त लक्ष काँग्रेसचं आहे.
चांगलं आहे ना, आनंद आहे, मला आनंद आहे.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर अप टू 60% डिस्काउंट आणि डिझायनर साड्या फक्त 300 रुपये kilo.
Kisan fashion mall, ITI Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.